लोकसभा निवडणुकीचा निकाल नुकताच जाहीर झाला. हातकणंगले मतदारसंघातून शिंदे सेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांनी अक्षरशः विजय खेचून आणला. या मतदारसंघात प्रत्येक फेरीगणिक प्रमुख दोन उमेदवारांच्या मताधिक्यामध्ये चढ उतार पाहायला मिळाला. धैर्यशील माने यांच्यासाठी योगी आदित्यनाथ यांच्यासह आमदार प्रकाश आवाडे, आमदार विनय कोरे, राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी प्रचाराची धुरा सांभाळली. स्वतः मुख्यमंत्री चार दिवस Kolhapur आत तळ ठोकून होते. शिवाय हातकणंगलेतून mahadik गटाची ताकद धैर्यशील मानेंना मिळाली, तरीही त्यांना फार कमी मताधिक्यानं विजय मिळाला. उद्धव सेनेच्या सत्यजित पाटील सरुडकर यांनी कडवी झुंज दिली. खरं तर सत्यजित पाटील यांचा शाहूवाडी panhala विधानसभा क्षेत्राबाहेर फारसा जनसंपर्क नव्हता, तरीही महाविकास आघाडीनं सत्यजित आबांसाठी हिरिरीनं प्रचार यंत्रणा राबवली, पण त्यांना निसटता पराभव स्वीकारावा लागला. तर त्याचवेळी राजू शेट्टी यांना स्वतःचा हेकेखोरपणा नडला. त्यामुळे यापुढे धैर्यशील माने यांना अधिक बेरजेचं राजकारण करावं लागेल, तर शेट्टी यांना एकूणच राजकीय वाटचालीचा फेरविचार करावा लागेल.
Kolhapur लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे श्रीमंत शाहू छत्रपती महाराज आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे धैर्यशील माने यांनी विजय मिळवलाय. या दोन्ही उमेदवारांच्या विजयाचं आणि निवडणुकीत हार झालेल्या उमेदवारांच्या पराभवाचं आता विश्लेषण होऊ लागले. त्यातून कोणत्या उमेदवाराला कुठल्या भागात किती मतं पडली, कुणी कुणाला मदत केली आणि कुणी कुणाचा गेम केला अशा चर्चा आणि गप्पा रंगू लागल्यात. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील लोकसभा निवडणूक अत्यंत चुरशीची आणि प्रत्येकाला विचार करायला लावणारी ठरली आहे. धैर्यशील माने अवघ्या तेरा हजार मतांनी विजयी झालेत. लोकसभेच्या निवडणुकीत हे मताधिक्य नगण्य आहे. त्यातून धैर्यशील माने यांना आत्मपरीक्षण करावंच लागणार आहे. दोन हजार एकोणीसमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टी यांच्यासारख्या तगड्या उमेदवाराला पराभूत करत धैर्यशील माने यांनी दिल्ली गाठली होती. पण दोन हजार चोवीसमध्ये अचानक उमेदवारी मिळालेल्या सत्यजित पाटील सरुडकर यांनी माने यांना अक्षरशः फेस आणला. गेल्या पाच वर्षात धैर्यशील माने यांच्याबद्दलची नाराजी वाढली होती. धैर्यशील माने जनसंपर्काला कमी पडले, शिवाय उद्धव ठाकरेंची साथ सोडून ऐनवेळी एकनाथ शिंदेंच्या गटात गेले, त्यामुळे त्यांच्यावर गद्दार हा शिक्का बसला होता. अशा परिस्थितीत धैर्यशील माने यांच्याविषयीची नाराजी ईव्हीएममधून दिसून आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जोर लावल्यानं धैर्यशील माने यांना उमेदवारी मिळाली आणि मुख्यमंत्र्यांनीच जोडण्या लावल्यानं माने यांना अल्पमतानं का होईना विजय मिळाला.
दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून अखेरच्या क्षणी शाहूवाडीचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली. वास्तविक सरुडकर यांना खासदारकीची स्वप्न नव्हतीच, त्यामुळं शाहूवाडी panhala विधानसभा क्षेत्र वगळता त्यांचा फारसा जनसंपर्क नव्हता. पण उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची सहानुभूती आणि धैर्यशील माने यांच्याबद्दलची नकारात्मक भावना यामुळं सत्यजित पाटील निवडणुकीच्या रिंगणात विजयाचे दावेदार होते. शिराळा तालुक्यात विश्वास साखर कारखान्याच्या निमित्तानं काही प्रमाणात सरुडकरांना मदत झाली. शिवाय महाविकास आघाडीनं राबवलेली प्रचार यंत्रणा, शरद पवार, उद्धव ठाकरे, सुषमा अंधारे यांच्या सभा, आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार सुजित मिणचेकर, उल्हास पाटील, इस्लामपूर वाळव्यातून जयंत पाटील आणि शिराळ्यातून मानसिंगराव नाईक यांच्या साथीमुळं सत्यजित पाटील यांनी निवडणुकीत कडवं आव्हान निर्माण केलं आणि त्यामुळंच पहिल्या फेरीपासून चौदाव्या फेरीपर्यंत सत्यजित पाटील यांनी मताधिक्य घेत महायुतीच्या नेत्यांना घाम फोडला. धैर्यशील माने यांचा या निवडणुकीत एकट्याचा विजय नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्यासाठी चार दिवस Kolhapur आत तळ ठोकून होते. हातकणंगलेतून mahadik गटाची रसद धैर्यशील माने यांना मिळाली, तर इचलकरंजीतून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर धैर्यशील माने यांनी मोठं मताधिक्य घेतलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे panhala शाहूवाडीतून माने यांना विनय कोरे यांची रसद महत्त्वपूर्ण ठरली. तसंच प्रकाश आवाडे, सुरेश हळवणकर, राजेंद्र पाटील यड्रावकर यांची साथही धैर्यशील मानेंच्या कामी आली आणि त्यामुळंच धैर्यशील माने यांचा विजय खऱ्या अर्थानं संपूर्ण महायुतीचा विजय म्हणावा लागेल. त्याचवेळी वंचितच्या डी सी पाटील यांना मिळालेल्या मतदानाचा फटका काही प्रमाणात सत्यजित पाटील यांना बसला आणि त्याचा धैर्यशील माने यांना फायदा झाला. वंचितची उमेदवारी रोखण्यामध्ये महाविकास आघाडीला यश मिळालं असतं तर कदाचित हातकणंगले मतदारसंघात वेगळं चित्र दिसलं असतं. या निवडणुकीत स्वबळाचा नारा देणाऱ्या राजू शेट्टी यांना मात्र मतदारांनी सपशेल नाकारले. शेट्टी तिसऱ्या क्रमांकावर गेले आणि त्यांची मतांची टक्केवारी चांगलीच घसरली आहे. राजू शेट्टी महाविकास आघाडीसोबत गेले असते तर या जर तरला आता काहीच अर्थ नाही. पण एकला चलो रे हा शेट्टींचा नारा त्यांच्याच राजकीय अस्तित्वाला धक्का देऊन गेलाय. एकूणच आपलं कुठं चुकलं याचं चिंतन राजू शेट्टी यांना करावंच लागेल. शिवाय शेतकरी संघटनेचे दुसरे नेते रघुनाथदादा पाटील यांना तर मतदारांनी अक्षरशः झिडकारले आणि त्यामुळंच यावेळची हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील निवडणूक अनेकांना अनेक गोष्टी शिकवून गेली आहे.